आज उपासाला वरईचा भात आणि आमटी कशी बनवायची ते सांगते. वेगवेगळे पदार्थ उपासाला बनवले जातात, पण भात आणि आमटी खाल्ल्याशिवाय उपासाची मजाच येत नाही. कशी बनवायची ते सांगते. आता इथे मी भाजलेले दाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे. ते खरपूस असे छान भाजून घ्यायचे, ह्याची मी सालं काढलेली नाही आहेत. आणि दाण्यांचा कूट नाही घ्यायचा आपल्याला, दाणेच घ्यायचे आहेत आवर्जून. आणि इथे मी मिरची घेतलेली आहे, साधारण तीन हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत ह्याच्यामध्ये तिखटपणासाठी. आणि ह्या खूप तिखट मिरच्या आहेत त्यामुळे तीन घेतलेल्या आहेत. आणि एक चमचाभर ह्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं. झाकण लावून एकदा हे फिरवून घ्यायचं मिक्सरला, म्हणजे मिरची, जिरं आणि दाणे जे आहेत ना ते छान एकजीव होतील. आणि असं दा जाडसरच दळून घ्यायचं आहे मिक्सरमधून आपल्याला. आणि मग ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घालून छान व्यवस्थित ते मिक्सरला फिरवून घ्यायचं. एक मिनिटभर छान फिरवून घेतलं ना की छान अशी पेस्ट तयार होते ह्याची. दाणे थोडेसे ह्याच्यामध्ये जाडसरच ठेवायचे, म्हणजे काय होतं की छान असे मध्ये मध्ये आमटीमध्ये दाणे छान खायला लागतात, त्यामुळे थोडे जाडसर ठेवायचे दाणे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आमटीमध्ये घालायला उकडलेले बटाटे फार महत्त्वाचे असतात. उकडलेल्या बटाट्यांनी छान अशी चव येते आमटीला, त्यामुळे मी इथे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते आपण बटाट्याच्या भाजीला फोडी करतो ना, अशा फोडी याच्या करून घ्यायच्या बटाट्याच्या. तुम्हाला उपासामध्ये वरईची आमटी आणि भात कोणाकोणाला आवडतो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला प्रचंड आवडतो. आणि वरईच्या भाताबरोबर वरती आमटी जरा जास्त प्रमाणामध्ये घ्यायची, खूप अप्रतिम अशी टेस्ट येते आणि मला प्रचंड आवडतो. कोणाकोणाला वरईचा भात आणि आमटी आवडतो मला कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण उपासाला वेगवेगळे पदार्थ बनवतो, पण वरईचा आणि भात आणि आमटीची टेस्टच काही वेगळी असते. आता इथे मी कोथिंबीर चिरून घेते आहे. कोथिंबीर बरेच जण वापरत नाहीत उपासाला, खात नाहीत. जर खात नसाल तर तुम्ही इथे स्किप करू शकता, पण जे लोक खातात ना कोथिंबीर त्यांनी नक्की आवर्जून कोथिंबीर घाला, त्याच्याने छान असा स्वाद येतो. आता फोडणीसाठी दोन ते तीन चमचे रिफाईंड तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत छान असं गरम झालं ना की मग ह्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं. तेलामध्ये जिरं तडतडलं ना की त्याचा जो खमंग वास आणि खमंगपणा जो येतो ना तो अप्रतिम असतो, म्हणजे खूप छान लागतं जिरं तडतडलेलं जिरं जर का आपल्या आमटीमध्ये आपण घातलेलं असेल तर. आता जिरं तडतडलं ना छान व्यवस्थित की मग ह्याच्यामध्ये आपण चिरलेला जो बटाटा आहे तो घालायचा. आता इथे आपल्याला मिरची घालायची नाही आहे, कारण की आपण जी पेस्ट तयार केलेली आहे दाण्यांची त्याच्यामध्ये आपण मिरची घातलेली आहे, त्यामुळे इथे बिलकुलही मिरची घालून घ्यायची नाही आहे. आता हा जो बटाटा आहे हा थोडासा क्रिस्पी होईपर्यंत छान परतून घ्यायचा एक दोन मिनटं. आणि बटाटा परतून झाला ना की मग त्याच्यानंतर आपण जी तयार केलेली पेस्ट आहे ती ह्याच्यावरून घालून घ्यायची.
हे बघा, आता ही जी पेस्ट आहे मी ह्याच्यामध्ये घालून घेते. जाडसर केलेली आहे मी, एकदम पेस्ट अशी तयार केलेली नाही आहे, ज्याच्याने आमटीमध्ये दाणेसुद्धा छान लागतील. आता ही जेवढी पेस्ट घातलेली आहे तेवढंच मी पाणीवरती घातलेलं आहे. तुम्हाला पाणीचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता छान व्यवस्थित असं हे एकजीव होईपर्यंत असं हलवून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि मिठाच्या बरोबर आवर्जून आपल्याला इथे साखरही घालायची आहे. आमटी साखरेशिवाय अपुरी आहे, साखर इथे घालावीच लागते. साखरेने आमटी गोड होत नाही, पण एक टेस्ट जी आहे ना ती एक वेगळीच आणि खूप छान येते साखरेच्यामुळे, म्हणून आवर्जून साखरे साखर घाला. अगदी शेवटी ह्याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि पाच मिनटं ही आमटी छान शिजू द्यायची. आपली आमटी तयार होते, अगदी लगेच तयार होते, फार वेळ लागत नाही आमटी तयार व्हायला. तुम्ही झटकीपट बनवू शकता. आता या आमटीबरोबर खायला वरईचा भात कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगते. अगदी सोपी पद्धत आहे. वरईचा भात आपल्याला कुकरमध्येच बनवायचा आहे. तर इथे मी एक वाटीभर वरई घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालून छान व्यवस्थित असं हे एकदाच धुवून घ्यायचं. आपण जसं तांदूळ चार पाच वेळा धुवून घेतो तसं चार पाच वेळा धुवून घेण्याची आवश्यकता नाही. एकदाच फक्त पाणी घालून हे धुवून ह्याचं पाणी काढून घ्यायचं आणि मग ह्याच्यावरती, अ, शिजवण्यासाठी आपण पाणी घालायचं आहे. तर आता काय करायचं, ह्याच्यामध्ये जेवढी वरई आपण घेतलेली आहे त्याच्यात तिप्पट पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने मी वरई घेतलेली आहे ना त्याच वाटीने इथे तीन वाट्या मी पाणी घालून घेते आहे. तीन वाट्या पाणी घालून झालं की हा कुकर, हा कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवून मी तीन शिट्ट्या देऊन घेणार आहे. तीन शिट्ट्या दिल्या ना की काय होतं, एकदम असा गिचका भात पण होत नाही आणि, अ, फडफडीत पण होत नाही, अप्रतिम असा भात तयार होतो. ह्याच्यावरती मीठ घालायचं आणि ह्याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. गरम गरम वरईचा भात आणि त्याच्यावरती आमटी असा बेत खूप सुंदर असा होतो. तुम्हाला कोणाकोणाला आवडतो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं. त्यामुळे माझ्या रेसिपीज आवडत असतील तर कमेंटही करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा साध्या सोप्या सिंपल रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. आता हे वरईच्या भातावरती काय करायचं, आमटी जरा थोडीशी जास्तच घालायची, कारण की जितकी जास्त आमटी घालाल ना तितकी अप्रतिम असा टेस्ट येते. हे बघा, आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि खायचा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.